नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात मुलांच्या छोट्या छोट्या भुकेसाठी तसेच शॉर्ट ब्रेकला डब्यामध्ये नेण्यासाठी अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक अशा दोन प्रकारच्या लाडूंची रेसिपी. लाडू अतिशय सोपे आहे, मुलांना खूप आवडतील असे आहे आणि घरगुती साहित्यात तयार होणारे पौष्टिक असे लाडू आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बाजरीच्या पिठाचे आणि मखाण्याच्या लाडूंची रेसिपी बघूया.
सर्वप्रथम एका पॅनमध्ये अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घालूया. मंद गॅसवर हे छान तांबूस होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. कंटिन्यू परतत राहा, म्हणजे एकसारखा रंग याला येईल, जळणार करपणार नाही. सुकं खोबरं अगदी हलक्या तांबूस रंगावर भाजून झालं. खूप लालसर देखील भाजू नका. आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर ह्या पॅनमध्ये अर्धा टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. या तुपामध्ये आपल्याला एक वाटी मखाणे घालायचे आहे आणि मंद गॅसवर हे मखाणे छान खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मखाणे भाजून झाले, आता आपण हे काढून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे भाजून थोडे गार झालेले मखाणे घालायचे आहे आणि ह्याची पावडर आपल्याला करून घ्यायची आहे. मखाण्याची पावडर तयार. आता ही देखील भाजलेल्या खोबऱ्याबरोबर काढून घेऊ. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी बदाम घालणार आहे, पाव वाटी काजू आणि ह्याची देखील आपण पूड करून घेऊ. काजू बदाम पूड तयार. हे बघा, ही किंचित जाडसरच मी ठेवली आहे, अगदी खूप फाईन पीठ याचं करू नका. इथे पॅनमध्ये साधारण एक टेबलस्पून तूप मी घालणार आहे आणि ह्या तुपामध्ये आता आपल्याला ही काजू बदामची पूड घालायची आहे. अगदी मंद गॅसवर आपण ही काजू बदामची पूड भाजून घेऊ. फार वेळ लागत नाही याला. मंद गॅसवर छान खमंग अशी ही भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता काजू बदामची ही पूड छान खमंग भाजून झाली. आता यामध्ये पाव वाटी बारीक कापलेला खजूर घालणार आहे. खजूर आपल्याला जास्त भाजायचा नाही, बस यातील मॉइश्चर निघून जाईल एवढंच. आणि दोन टेबलस्पून बेदाणे.
खजूर आणि बेदाणे घातल्यावर एक मिनिटापेक्षा जास्त परतू नका, बस एखादा मिनिट फक्त हे परतवून घेऊ आणि काढून घेऊया. झालंय हे, आता आपण काढून घेऊ. त्यानंतर पॅनमध्ये पुन्हा तीन टेबलस्पून तूप गरम करायला ठेवूया. या तुपामध्ये आपल्याला एक वाटी बाजरीचं पीठ घालायचं आहे. रेग्युलर जे भाकरीसाठी आपण पीठ वापरतो तेच पीठ मी इथे वापरणार आहे. आता मंद गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा आणि हे व्यवस्थित भाजून घ्या. सुरुवातीला जरी तूप यामध्ये कमी वाटत असलं तरी आपण जसं हे भाजतो तसं मिश्रण सैलसर होत जातं, पण भाजताना आवश्यकता असल्यास थोडं थोडं तूप यामध्ये घाला. हे थोडं कोरडं वाटत होतं म्हणून मी यामध्ये एक टेबलस्पून तूप अजून घातलं आहे, म्हणजे टोटल चार टेबलस्पून तूप घातलं आहे. बाजरीच्या पिठासाठी चार टेबलस्पून तूप, ड्रायफ्रूटसाठी एक टेबलस्पून तूप आणि मखाण्यासाठी अर्धा, असं साडेपाच टेबलस्पून तूप लागलं आहे. तूप खूप कमी देखील घातलं की लाडू खूप कोरडे कोरडे असे लागतात. बाजरीचं पीठ छान खमंग भाजून झालं, छान तांबूस रंग याला आला आहे, लालसर असं हे झालं आहे आणि हे मिश्रण सैलसर देखील झालं आहे. जसं जसं आपण हे भाजत जातो तसं हे तूप यातून वेगळं व्हायला लागतं आणि मिश्रण सैलसर होत जातं. आता आपण हे काढून घेऊया. इथे पसरट ताटामध्ये हे सर्व भाजलेलं साहित्य मी काढून घेतलं आहे आणि आता हे साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड होण्यासाठी म्हणजेच रूम टेम्परेचरवर येण्याची वाट बघायची आहे. लाडूचं हे मिश्रण पूर्णपणे गार झालं आहे. आता यामध्ये आपण साधारण पाऊण वाटी किसलेला गूळ घालूया. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मी साधारण पाऊण वाटी गूळ घालणार आहे. गूळ हा किसणीवर किसून घ्या, म्हणजे तो ह्या प्रकारे छान मऊ असा होतो. पण बाजरीचं आणि हे मिश्रण थंड झाल्याशिवाय गूळ घालू नका, नाहीतर लाडू सॉफ्ट होणार नाही, ते कडक होतील. या प्रकारे हातावर असा मऊ करून आपल्याला हा गूळ घालायचा आहे. मी थोडं एखादा तास आधीच किसणीवर हा गूळ किसून ठेवते, म्हणजे तो छान सॉफ्ट होतो. गुळाचा जर आपण पाक करून घातला किंवा गूळ गरम करून घातला की ते लाडू खूप कोरडे होतात. वेलची आणि जायफळाची पूड घालणार आहे.
आता हे आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांना गूळ वितळवून घेण्याचा अंदाज येत नाही. थोडं जरी जास्त ते गरम झालं की नंतर हे मिश्रण खूप कोरडं होतं, त्यामुळे नेहमी करता या प्रकारे किसून गूळ घाला. लाडू अगदी सॉफ्ट असे होतात. ड्रायफ्रुट्सच्या लाडूमध्ये देखील याच प्रकारे तुम्ही किसलेला गूळ घालू शकता. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. दोन्ही हातांनी व्यवस्थित मळून मळून मी यामध्ये हा गूळ मिक्स करून घेतला आहे. आता आपल्याला ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहे. तुम्हाला आवडतील त्या आकाराचे लाडू बनवा. मी थोडे छोट्याच आकाराचे लाडू प्रिफर करते. बघा, अगदी सहज याचा लाडू वळला जात आहे, म्हणजे तुपाचं प्रमाण देखील अगदी परफेक्ट आहे. हे बघा, याचं टेक्स्चर बघा, खूप मस्त आलं आहे. असे सर्व लाडू मी आता वळून घेते. अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक असे बाजरीच्या पिठाचे आणि मखाण्याचे लाडू तयार. दिलेल्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे साधारण चौदा ते पंधरा लाडू होतात. हे लाडू कोरड्या हवाबंद डब्यामध्ये साधारण एक ते दीड महिना देखील टिकतात, कारण यामध्ये पाण्याचा अंश नाही, त्यामुळे हे लाडू टिकायला देखील अप्रतिम आहे. त्यामुळे बाहेरगावी असलेल्या तुमच्या लेकासाठी, लेकीसाठी तुम्ही हे लाडू बनवा. लहान मुलांच्या उत्तम वाढीसाठी हे लाडू खूप उपयुक्त आहे, कारण यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप अधिक आहे. बाजरी आणि मखाणा हा कॅल्शियमचा रिच सोर्स आहे. ह्या प्रकारे लाडू तुम्ही नक्की करून बघा.
आणि त्यानंतर बघूयात मुलांची एकाग्रता वाढवणारे अतिशय चविष्ट असे पौष्टिक लाडूंची रेसिपी.
बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक वाटी मुरमुरे. हे मुरमुरे आपल्याला थोडे भाजून घ्यायचे आहे, म्हणजे छान कुरकुरीत असे होतील. कधी कधी वातावरणाच्या मॉइश्चरमुळे हे थोडे मऊ पडलेले असतात, त्यामुळे व्यवस्थित भाजून घेऊया. हे बघा, हे मुरमुरे थोडे तांबूस रंगावर भाजून झाले आहे, छान अगदी कुरकुरीत असे झाले आहे. आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये एक वाटी शेंगदाणे घालणार आहे. हे शेंगदाणे देखील मंद गॅसवर आता आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. तुम्ही जेवढे मंद गॅसवर हे शेंगदाणे भाजाल तेवढी लाडूची चव खूप छान येईल, खरपूस अशी येईल. त्यामुळे शेंगदाणे भाजताना घाई करू नका. मोठ्या गॅसवर भरभर भाजले तर वरती ते जळतात आणि आत कच्चे राहतात आणि त्याची चव अगदी वेगळीच येते. त्यामुळे अगदी मंद गॅसवर तुम्ही हे भाजा.
शेंगदाणे छान खमंग भाजून झाले आहे. आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये अर्धी वाटी फुटाण्याच्या डाळ्या घालूया. ह्या डाळ्या भाजलेल्याच असतात, पण आपण ह्या अजून थोड्या भाजून घेणार आहोत, म्हणजे काही मॉइश्चर असेल तर निघून जाईल. खूप भाजायची गरज नाही, थोडंसं एखादा मिनिटासाठी फक्त गरम करून घेऊ. ह्या डाळ्या देखील भाजून झाल्या. आता आपण ह्या काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये एक वाटी सुका खोबऱ्याचा किस घालणार आहे. आता हे सुकं खोबरं आपल्याला मंद गॅसवर छान तांबूस होईपर्यंत भाजायचं आहे. हे बघा, हे सुकं खोबरं देखील तांबूस रंगावर भाजून झालं आहे. खूप अगदी लालसर देखील भाजू नका. आता आपण हे काढून घेऊया. आता यामध्ये अर्धी वाटी काजू आणि बदाम घालणार आहे. हे देखील मंद गॅसवर आपल्याला थोडे भाजून घ्यायचे आहे. काजू बदाम देखील व्यवस्थित भाजून झाले. आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये अर्धी वाटी खारीकची पूड घालूया. मंद गॅसवर ही अगदी थोड्या वेळासाठी परतून घेऊ, खूप भाजायची नाही, अर्धा ते एक मिनिट फक्त कढईमध्ये जरा गरम करून घेऊया. खूप पौष्टिक असे होतात हे लाडू, मुलांच्या छोट्या छोट्या भुकेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आता परीक्षा चालल्या आहेत, परीक्षेच्या दिवसामध्ये पटकन घेऊन खाता येतो, भूक तर मिटते, शिवाय छान एनर्जी देखील मिळते. तुम्ही शॉर्ट ब्रेकसाठी डब्यामध्ये देखील देऊ शकता. ही खारक्याची पूड देखील भाजून झाली. आता आपण काढून घेऊया. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू आणि बदाम घालूया. भाजलेले शेंगदाणे सालीसह घालायचे आहे. फुटाण्याच्या डाळ्या देखील घालूया आणि मिक्सरला ह्याची पूड करून घेऊ. काजू, बदाम, शेंगदाणे आणि डाळ्याची पूड झाली आहे. आता यामध्ये भाजलेलं सुकं खोबरं देखील घालूया, भाजलेले मुरमुरे, आणि पुन्हा एक वेळा हे मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेऊ. सर्व भाजलेल्या घटकांची मी या ठिकाणी पूड करून घेतली आहे. छान बारीक अशी पूड करून घ्या. इथे मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे.
आता यामध्ये एक वाटी किसलेला गूळ घालणार आहे. गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. गूळ हा नेहमी करता किसणीवर किसून घाला, म्हणजे गुळाचे खडे किंवा गाठी या लाडूमध्ये राहणार नाही आणि लाडू व्यवस्थित वळता येतील, छान मिक्स होतील. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गरम केलेलं साजूक तूप घालायचं आहे. तूप व्यवस्थित गरम करून घ्या आणि ह्या गुळावर आपल्याला हे घालायचं आहे. हे बघा, गरम तूप आपण जसं ह्या गुळावर घालतो आहे तसं हा गूळ थोडा मऊ होतो आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. थोडं कोमट झाल्यानंतर मी हे हाताने व्यवस्थित मळून घेतलं. गूळ अगदी व्यवस्थित एकजीव झाला आहे. आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊया. तुम्हाला आवडतील तसे लहान मोठ्या आकाराचे लाडू वळा. हे बघा, तुम्ही बघू शकता ह्याचं टेक्स्चर. असे सर्व लाडू मी आता वळून घेते. हे मिश्रण कोमट आहे तोपर्यंत लाडू वळा. थोडं थंड झाल्यानंतर हे अजून अजून कोरडं होत जातं. अतिशय चविष्ट असे पौष्टिक लाडू तयार. हे बघा, तुम्ही बघू शकता ह्याचं टेक्स्चर खूप मस्त सॉफ्ट असे हे लाडू झाले आहे. आतमध्ये देखील बघा, दिलेल्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे साधारण पंधरा ते सतरा लाडू होतात. हे लाडू कोरड्या हवाबंद डब्यामध्ये साधारण पंधरा ते वीस दिवस देखील सहज टिकतात. तुम्ही हे लाडू नक्की करून बघा.
आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.